भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांतिबा महात्मा फुलेंचा क्रांतिबा महात्मा फुलेंचा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा जय भीम.
विजय असो. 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 जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
संविधान बदलण्याची भाषा कराल तर पेशव्यांनो, पुन्हा एकदा तुमचे भीमा कोरेगाव करू. प्राध्यापक Sadashiv Kambale. शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी कोडीत बुद्रुक, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे त्रिरत्न तरुण मंडळ आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक Sadashiv Kambale यांच्या हस्ते बौद्ध पूजा पाठ, बुद्ध वंदनेचा आणि प्रबोधनाचा कार्यक्रम धम्ममय वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी वृक्षारोपण कार्यक्रम, रक्तदान शिबिर, शालेय साहित्य वाटप, भव्य मिरवणूक, स्नेहभोजन, ज्येष्ठ नागरिक व प्रमुख यांचा सत्कार तसेच भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. जयंती महोत्सवासाठी मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते. Sadashiv Kambale बोलताना म्हणाले की आपण सारे बौद्ध म्हणून धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे काळाची गरज आहे. आपल्या मुलांवर बुद्ध धम्माचे संस्कार करून आदर्श बौद्ध पिढी निर्माण करावी. बौद्ध उपासकांनी जयंतीचे औचित्य साधून कोडीत गावात बुद्धविहार निर्मितीचा संकल्प करावा. मुलांना धम्म शिकवण्यासाठी पालकांनी दक्षता घेणे गरजेचे आहे. आपली मुले उच्च पदस्थ अधिकारी झाली पाहिजेत. पुरंदर तालुक्यात लवकरच धम्मदीक्षा सोहळा आयोजित केला जाणार आहे. भारत बौद्धमय अभियानात सहभागी झाले पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांची भूमी म्हणून भारताची ओळख जगभरात आहे. भारतीय संविधान हा भारताचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. आता आपल्याला संविधान विरोधी लोकांना धडा शिकवावाच लागेल. संविधानाच्या सन्मानात आपणाला मैदानात उतरावे लागेल. प्रस्थापित पक्षांकडून संविधान बदलण्याची भाषा करून सामाजिक स्वास्थ्य बिघडवले जात आहे. भारतीय लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे. संविधान बदलण्याची भाषा कराल तर पेशव्यांनो, पुन्हा एकदा तुमचे भीमा कोरेगाव केल्याशिवाय बहुजन समाज राहणार नाही. बहुजन समाजाला गुलाम करण्याचे कुटील षडयंत्र मनुवाद्यांकडून रचले जात आहे. वन नेशन वन इलेक्शन या लोकशाही विरोधी धोरणाला भारतीय जनता म्हणून निषेध हा केलाच पाहिजे. अन्यथा आगामी भारत देशाला हुकुमशाही, बामणशाही आणि भांडवलशाहीचे खग्रास ग्रहण लागेल. उपस्थित बौद्ध अनुयायांना बुद्ध धम्माचे मिशन सक्रिय करण्याचे, भारतीय संविधानाचे रक्षण करण्याचे आणि भारतीय संविधानाच्या सन्मानार्थ राजकीय पक्षांनाच मते देऊन संसदेत पाठवण्याचे आवाहन कांबळे यांनी केले.
या प्रसंगी त्रिरत्न तरुण मंडळ, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.